नमस्कार, भागवत रसोईमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. आज आपण हुलग्याच्या पिठापासून गोळ्याची आमटी कशी बनवतात ते मी तुम्हाला दाखवणार आहे. त्यासाठी एक आपल्याला वाटणाचा रस्सा करायचा आहे. त्या वाटणाचं साहित्य मी तुम्हाला प्रथम दाखवते. कांदा घेतलेला, इथे दोन कांदे घेतलेले आहेत चिरून. अर्धी वाटी खोबरं घेतलेलं आहे, मूठभर कोथिंबीर, एक ते दीड इंच आलं घेतलेलं आहे, दहा ते बारा लसणाच्या पाकळ्या घेतलेल्या आहेत आणि रस्स्यामध्ये आपल्याला चिंच घालायची आहे, ती लिंबा एवढी चिंच घेतलेली आहे. आता ह्या रश्श्याचं सामान झालं, तर मीठ घेतलेलं आहे चवीपुरतं. आता त्या रस्स्यामध्ये आपल्याला त्या पिठाच्या वड्या करून सोडायच्या आहेत. त्याच्यासाठी हे हुलग्याचं पीठ घेतलं एक मोठी वाटी भरून, हळद घेतलेली आहे, हिंग घेतलेला आहे आणि चवीपुरतं आपल्याला त्याच्यामध्ये लाल तिखट घालायचं आहे. आता आपण प्रथम हे मसाल्याचं सामान जे आहे ते पूर्ण असं कढईमध्ये परतून घेऊयात आणि मग मसाला वाटण करून घेऊयात. ते कढईमध्ये आपण तेल गरम केलंय, त्याच्यामध्ये वाटणाचा कांदा टाकून घेऊया पहिला. कांदा चांगला लालसर कलर येईपर्यंत परतायचा. आपण मसाल्याला कसा कांदा वाप परततो तसा लालसर कलर यायला पाहिजे कांद्याला. कांदा खमंग आपण परतून घेऊयात. आता आपला हा कांदा चांगला परतून झालेला आहे, त्याच्यात आपण तो लसूणही टाकून देऊयात आणि कांद्यासोबत थोडं दोन मिनिटं लसूणही परतून घेऊयात. लसूण चांगला कांद्यासोबत परतून झाला की हा कांदा आपण काढून घेऊयात. कांदा काढून घेतलेला आहे. त्याच कढईमध्ये खोबरं पण चांगलं आपण लालसर करून घेऊयात मसाल्याला. झालं आपलं वाटणाचं सामान. अशा प्रकारे हा आपण मसाला सगळा भाजून घेतलेला आहे रश्श्याचा. आता हा थोडा थंड झाला की मग मिक्सरमध्ये आपण चांगला बारीक वाटून घेऊयात. तोपर्यंत आपण त्या रस्स्यामध्ये सोडायच्या वड्या ज्या आहेत त्याचं पीठ तयार करून घेऊयात. आता आपण वड्या करायची तयारी करूयात. इथं मी हुलग्याचं पीठ घेतलेलं आहे, ते साधारण एक मोठी वाटी भरून घ्यायचं. त्याच्यामध्ये चवीपुरता चवीपुरती हळद घालूयात, थोडासा हिंग घालायचा आणि चवीपुरतं लाल तिखट घालूया, अर्धा ते पाऊण चमचा, आणि मीठ घालूयात. एक चमचाभर तेल घालूयात आणि हे सगळं एकजीव करून घेऊयात. सगळं मिक्स झालं की थोडं थोडं पाणी घालून आपण ते मळून घेऊयात. पीठ असं घट्टसरच मळायचंय, जास्त सैल मळायचं नाहीये. त्याच्यात थोडं आपण पाणी घालूयात.
आणि हे हुलग्याचं पीठ वड्यांसाठी मळून घेऊयात. आपलं आता हे पीठ चांगलं मळून झालेलं आहे. मी तुम्हाला दाखवते. अशा प्रकारे एवढं मऊ मळायचं पीठ, जास्त घट्ट नाही आणि जास्त सैल पण नाही. आता हे जरा वेळ भिजत ठेवूया आपण दहा ते पंधरा मिनिटं. तोपर्यंत मसाला परतून घेऊन आपण त्याचा रस्सा तयार करून घेऊयात. आता मी इथे पातेल्यात चार चमचे तेल गरम केलेलं आहे. त्याच्यात थोडासा हिंग घालते आणि हे जे आपण वाटण वाटून घेतलंय ते पण सगळं त्यात घालून घेते. हे वाटण जे आहे ते चांगलं तेल सुटेपर्यंत परतून घ्यायचंय आपल्याला. वाटण परतत आलं की त्याच्यामध्ये आपण हळद घालूयात. हळद झाली की त्याच्यामध्ये दोन चमचे लाल तिखट घालते मी, लाल मिर घरचा मसाला घालते दोन चमचे आणि कांदा लसूण मसाला देखील एक चमचा घालते. मसाला पण त्या वाटणाबरोबर छान परतून घेऊयात. वाटण छान परतत आलेलं आहे, कडेने तेल पण सुटलेलं आहे. तर या रस्स्यामध्ये आपण गरम पाणी ओतूयात. पाणी मी गरम करून ठेवलेलं आहे. आता मी त्याच्यामध्ये गरम पाणी घालते. हा रस्सा आपण छान उकळी येऊन देऊया. हे पीठ छान भिजलंय आता. ते थोडंसं पाण्याचा हात घेऊन मऊ करून घ्यायचं आणि दोन्ही हाताने घेऊन आपल्याला हातानेच वड्या करून त्याच्यात सोडायच्यात. असं थोडं पातळसर अशा छोट्या छोट्या वड्या करायच्या आणि त्या उकळत्या रश्श्यामध्ये आपल्याला सोडून द्यायच्यात. हे पहा, अशा बोटानेच हे करायच्या आणि त्या वड्या हुलग्याच्या पिठाच्या आपण रश्श्यामध्ये सोडूयात.
आता मी ताट वाढून घेतलेलं आहे. गरमागरम चमचमीत गोळ्याची आमटी, चपाती सोबत कुरडई तळलेली आहे, कांदा घेतलेला आहे. कशी वाटली तुम्हाला माझी ही रेसिपी? आवडली असल्यास लाईक करा, सबस्क्राईब करा.